शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता जेठा कोंब काढण्याच्या अनुषंगानं प्रश्न विचारत असतात. तर जेठा काढणं जे आहे ते सर्वात महत्त्वाचं काढायचं उद्देश जो आहे तो फुटव्यापेक्षा हा जो मुख्य जेठा कोंब आहे तर ह्याची शिरजोरी जी आहे, म्हणजे आता इथं जर आपण बघितलं तर जवळून जर आपण पाहिलं तर बाकीची जी काही फुटवे आलेले आहेत तर त्यांच्यापेक्षा ह्याची शिरजोरी ही जास्त आहे. म्हणजे जवळून जर आपण पाहिलं तर हा लवकरच आता कांडी धरणार आहे आणि बाकीचे मात्र जे आहे ते वाढीच्या अवस्थेमध्ये आहेत. मग ह्या जेठ्याची जी आहे ती शिरजोरी कमी करण्यासाठी आणि बाकीचे जी काही वाढत असलेले जी काही ही नंतरची जी काही फुटवे आहेत ह्यांची समान वाढ होण्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपण जेठा कोंब जो आहे तो काढतो. तर आता ही जी आहे ही 9 नोव्हेंबर 2024ची लागवड आहे. MS 10001 फुले ऊस 10001 हा ऊस आहे. ह्या ऊसाची जी आहे ती इथं लागवड करण्यात आलेली आहे. तर आता जवळपास ह्या प्लॉटला जवळपास 55-60 दिवसाचा जो आहे तो कालावधी पूर्ण झालेला आहे. बऱ्यापैकी 4, 5, 6 अशा पद्धतीनं फुटवे जे आहे ते आपण जर प्रत्येक ठिकाणी जर जवळून पाहिले तर बऱ्यापैकी फुटवे जे आहे ते निदर्शनास जे आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता ही जी आहे ही योग्य वेळ आहे की आपण अशा ठिकाणी जे आहे ते जेठा कोंब जो आहे तो याच्यामध्ये काढू शकतो. त्याचं प्रमुख कारण म्हणजे हा जो काही वाढता भाग जो आहे ह्या जेठ्याची जी आहे ते आपल्याला शिरजोरी कमी करायची आहे. ते करत असताना बघा आता नुकतंच इथं पाणी दिलेलं आहे त्याच्यामुळं आणि रोप लागवड करताना एकदम खाली जे आहे ते ह्याची जी कांडी जी आहे ते खाली जास्त घातलेली नाही. मी परत एकदा इथं पण दाखवेन की बघा कशा पद्धतीने वरच्या वर जे आहे ते हे रोप लागवड झालेली. तर ह्याच्यामुळं काय होतं आहे, ह्याच्या मुळ्याला जे आहे ते झटके बसतात किंवा आता इथं पाणी असल्या कारणानं जे आहे ते पूर्ण खालचा सगळा भाग जो आहे तो तिथं थोडासा हलून उपसून येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं रान थोडंसं आता इथं कोरडं होऊ देणं, वाळणं जे आहे ते गरजेचं आहे. आणि ते वाळल्याच्या नंतर आपल्याला बघा आता हा जो आहे तो पानाचा भाग, हा पान ह्याच्या विरुद्ध बाजूला जे आहे ते आपल्याला हा जेठा जो आहे तो हासडून घ्यायचा आहे. आता ह्याची बाजू इकडं होती तर थोडीशी आपण इकडून <clears throat> हे जर केलं आणि हासाडी जर दिली तर ह्या अशा पद्धतीनं हा जेठा जो आहे तो व्यवस्थितरित्या निघून येतो. इथं कुठं कुचंबत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं इथं काही त्याला वेगळं असं म्हणजे जास्त वेळ आपल्याला असं हलवत बसायची गरज नाही, एकदम झटका दिला की तो निघून जातो. अशा पद्धतीनं आपण आता इथं फक्त एक काळजी घ्यायची की हा जो काही ओलावा आहे शेतामधला तो कमी झाला पाहिजे, जेणेकरून हे ओलसर रानामुळं ही सगळी जी काही बुचडी आहे का आता इथं बघा ही सगळी माती पूर्ण हलवलेली आहे, ही पूर्ण माती हलवलेली आहे, त्याच्यामुळं पूर्ण ह्याला जे आहे ते तिथं इजा होण्याची शक्यता असते. म्हणून थोडंसं व्यवस्थित ओलावा जो आहे तो इथला कमी जाऊन जमीन घट्ट झाल्याच्या नंतर जे आहे ते आपण अशा शेतामधला जो आहे तो जेठा काढणं गरजेचं आहे.